नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता वसुंधरा तनयाला वळण लावत असते आणि तिला घरातली सगळी कामं शिकवत असते आणि तनयाकडे दुसरं ऑप्शन नसतो. तिलासुद्धा वसुंधरेचं सगळं ऐकावं लागतं, कारण तिच्या मम्मानेच ज्या पेपरवरती सह्या केलेल्या असतात त्यावरती वसुंधराने सगळं लिहिलेलं असतं की तनया घरातील सगळी कामं करेल, वसुंधरेचं ऐकेल, सकाळी लवकर उठेल, घर साफ करेल, भांडी घासेल, कपडे धुवेल आणि सगळं काही करेल ते. आता वसुंधरा म्हणते चल फोडणी द्यायला घे भाजीला. तनया म्हणते मला नाही करायचं हे काम, मी नाही करणार. वसुंधरा म्हणते तुझ्याकडे दुसरं ऑप्शनच नाही आहे तनया, तुला हे करावंच लागेल, नाहीतर तुला माहिती मी काय करेल ते, आणि तुला येत नाही असंही तू म्हणू शकत नाही, कारण तुला शिकवण्यासाठी मी इथे बसली आहे. तनया म्हणते तुला खूप मज्जा येते ना मला असं टॉर्चर करून, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी या सगळ्यांचा बदला घेणार तुझ्याकडनं आणि तुला याची किंमत नक्कीच चुकावी लागेल. तेवढ्यात वसुंधरा म्हणते तुला कंटाळा नाही येत का हे सगळं बोलून गं, सारखं सारखं तेच बोलतेस, आणि याला टॉर्चर नाही म्हणत, याला घरकाम म्हणतात, आणि तुला ते आत्तापर्यंत जमायला हवं होतं पण नाही जमलं, पण तू टेन्शन घेऊ नको, तुला वळण लावायला आणि घरकाम शिकवायला मी आहे इथे, मी तुला सगळं काही शिकवेन. आणि आता वसुंधरा तनयाला चांगलाच धडा शिकवत असते. तनयाची लगाम आता वसुंधराच्या हातात असते. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.